नमस्कार, माझे नाव हिमानी स्वप्नील पाटील, इयत्ता 10वी. माझे शाळेचे नाव GR Patil माध्यमिक विद्यालय, गिधाडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझ्या पुस्तकाचे नाव माझी माणसं, लेखक विजयकुमार मिठे. पुस्तकात एकूण पान क्रमांक 1 ते 124पर्यंत पृष्ठ क्रमांक आहे. माझी माणसं या पुस्तकात एकूण 9 कथा व व्यक्तिचित्रे लेखकांनी रेखाटली आहेत. त्यात वाणी काकी, तात्या तात्या, खंडू मामा, ठकू आत्या, चिंदू गोपाळ इत्यादी इत्यादी लोकांनी जीवनावरील कथा लेखकांनी मांडली आहे. आपल्या गावात आलेल्या विविध लोकांच्या जीवनातील प्रसंग लेखकांनी हुबेहूब मांडले आहेत. पुस्तकातील प्रसंग वाचन करीत असताना बरेच कथांची माझ्या माझ्या मनात भारावून टाकले आहेत. धन्यवाद.